ही मेन ही दादा आवडणारी ना आताशी येऊ राहिली माझी सुला, पाय ती सुला.
अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून पितृश्राद्धाला सुरुवात होते. आज आहे दशमी श्राद्ध, माझ्या वडिलांची पित्र आहे आणि मी आता इकडे आईकडे आलेली आहे. तर वहिनीने इथे उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे आणि स्वयंपाक चालू आहे. तर मी आता पोळ्या करते. माझी मोठी बहीण, 2 नंबरची बहीण पोळ्या लाटून देते आणि मी वरती भाजून घेते. वहिनी त्या साईडला खीर बनवत आहे. असं काहीसं स्वयंपाकाची तयारी चाललेली. भाज्या वगैरे त्यांनी सर्व बनवून ठेवलेल्या होत्या आणि असं एक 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 आता स्वयंपाक करतोय आम्ही. आणि इथे ती गौरी असते, ती आता आपण गॅसवर थोडीशी पेटवून घेणार आहे, कारण ती आपल्याला बाहेर पूजेसाठी लागते. आणि इकडे हे बघा, कुरडया हे तळून ठेवलेल्या वहिनींनी, कढीही झालेली होती आणि काळा रस्सा बनवतात, सार तोही तयार होता. कुरडयाही तळून घेतल्या मी अगोदर आणि नंतर मग पोळ्या भाजायला सुरुवात केलेली. असं आम्ही सर्व बहिणी वहिनींना मदत करून सर्व एकत्र स्वयंपाक करतो आणि माझ्या वडिलांची आठवण येते आम्हाला त्यावेळेला भरपूर. आता माझ्या वडिलांना आमच्यामधून जाऊन 14 वर्ष झालेले आहे, तरी पण आठवण येतेच. आई वडील म्हणजे सर्वांनाच प्रिय असतात. आता माझे वडील अगदी छोट्याशा आजाराने गेलेले, रिटायर झाले 10-12 वर्ष, जवळपास 11 वर्ष झाले होते रिटायरमेंटनंतर आणि अचानक ते आमच्यामधनं गेलेले. फारसे आजारीही नव्हते, असं जाण्याचं आम्हाला म्हणजे एकदम हळहळ असते कायमच, का ते अचानकच गेलेले आमच्यामधनं. तर चला आता आपण आता त्यांचं पितृश्राद्ध करतोय, तर त्यानिमित्ताने त्यांची आठवण काढू आणि त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यावर राहो. तर चला इथे भावाने सर्व घरामध्ये जे देवी देवता आहे त्यांच्यासाठी हार आणलेले होते, तर ते हार त्यांनी घालून घेतले आणि वहिनींनी इथे सर्व स्वच्छता करून आणि पाट वगैरे मांडला आणि त्यावर माझ्या वडिलांचा फोटो ठेवलेला. मग भावाने आता पूजा करतोय तो, तर त्याने हार वगैरे घातला फोटोला आणि मग पूजा चालू आहे. सर्व पूजेचं साहित्य जवळ घेतलेलं आहे आणि नैवेद्यही तयार आहे. नैवेद्य भरून घेतले, मोठे 2 नैवेद्य आणि मग छोटे छोटे 5 नैवेद्य असे सर्व भरलेले होते. आणि ह्या नैवेद्यामध्ये भरपूर अशा भाज्या, भरपूर पदार्थ असतात, सर्वच करायचे असतात. त्याच्यामुळे आम्ही बहिणी येतो आणि आम्हीही मदत करतो वहिनींना. आणि अशी आता मोठा भाऊ पूजा करतोय, आई त्याला सांगते भाऊ असं कर, भाऊ तसं कर, असं काहीसं आठवणही काढायची. त्यानिमित्ताने सर्व एकत्रही येतो, मग त्याच्यामुळे त्यांनाही समाधान वाटत असेल माझ्या वडिलांना की सर्व एकत्र येतात आणि म्हणजे आपण त्यांची आठवणही काढू शकतो आणि त्या निमित्ताने त्यांना समाधानही देऊ शकतो. तर चला इथे बाहेर वहिनींनी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि आपण जी ती गौरी गॅसवर तापवलेली होती ती आता बाहेर आणून ठेवलेली, ती अशी थोडीशी तिच्यामधून धूर निघेल आणि मग त्यावर नंतर आपल्याला पूजा करायची. अगोदर फोटोची पूजा चालू आहे सर्वच, मग कशी कशी पूजा करायची ती आई सांगते आणि त्यानुसार भाऊ पूजा करतोय. त्यानंतर मग सर्व बहिणी येतील, मग सर्वच आम्ही एक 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 पूजा करू. आता 2 नंबरची बहीण आलेली आहे आणि आम्ही दोघी मदत करतोय. नंतर मग सर्वच बहिणी पण येतील, पाहुणे येतात, भरपूर मोठा स्वयंपाक असतो हा. तर हे बघा आता इकडे वहिनी भाऊ बाहेर पूजा करताय इथे तव्यावर गौरी ती गरम करून आणलेली, त्यावर मग आपण जे जे पदार्थ केलेले त्याचा थोडं थोडा अंश टाकायचा, त्यानंतर मग भात टाकायचं, त्यावर मग साजूक तूप टाकून आणि तो धूर आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो अशी आपली श्रद्धा असते. म्हणजे त्यांच्यापर्यंत आपण जे पदार्थ केलेले त्याचा वास पोहोचतो आणि ते मग आपल्याला आशीर्वाद देतो, असा पूर्वजांपासून समज आहे. तर आपणही तो मानायचा आणि ही परंपरा पुढे चालवायची. तर आता भाऊ निवांत व्यवस्थित एकदम पूजा करून घेतोय आणि वहिनी त्यांना सांगताय का हे टाका ते टाका, असं काहीसं चाललेलं आहे. आणि आमचा आतमध्ये थोड्याशा पोळ्या बाकी होत्या, मग माझी बहीण आणि मी बाकी राहिलेल्या पोळ्याही पूर्ण करून घेतल्या. स्वयंपाक मोठा असतो हा, त्याच्यामुळे मग मदत सर्व आम्ही एकत्र येऊन आणि मग करतो, सर्वांनाही म्हणजे मदतही होते. आणि आता सर्व एक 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 पाहुणे यायला सुरुवात होईल थोड्या वेळामध्ये. इथं खाली पूजा करून घेतली भावानी, त्यानंतर मग आईनेही पूजा केली. माझ्या वडिलांचे मी आभार मानेल की त्यांनी आम्हाला खूप छान संस्कार केले आणि शिक्षणही दिलं. आमचे सर्व बहिणींचे ग्रॅज्युएशन झालेले, माझं तर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले, अदर कोर्सही झालेले, भरपूर असं शिक्षण दिलेलं त्यांनी. त्यांना शिक्षणाची खूप आवड होती, ते कुठल्याही म्हणजे शिक्षणाची त्यांची एवढी नाजूक परिस्थिती होती, पण त्यावेळेलाही त्यांनी आम्हाला कधी कुठल्या गोष्टीला नाही म्हटलं नाही. पण शिस्तप्रिय होते, त्यांना शिस्त खूप आवडायची. आता हे बघा इकडे वडिलांच्या फोटोची ते पूजा करून घेतली, फुलं अर्पण केले, आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर बाहेर जी आगारी ठेवलेली, जी आपण तयार गौरी गरम करून ठेवतो आणि धूर निघतो त्यातनं, त्यावर आपण जे पदार्थ केलेले ते टाकून आणि त्यावर साजूक तूप टाकायचं, त्याला आगारी म्हणतात. तर इथे बाहेरही पूजा करून घेतली. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म. आपल्या पितरांचे नावे ज्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचे, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घातले जातात. हा फक्त विधी नसून कृतज्ञतेचं प्रतीक आहे. खाली पूजा झाली, त्यानंतर आम्ही सर्वच वरती आलो. इथे नैवेद्य ठेवला, सर्वांनी पाणी फिरवलं आणि प्रार्थना केली आणि वडिलांची आठवण काढली. माझी 3 नंबरची बहीण प्रत्येक वेळी येताना आम्हाला भरपूर असा भाजीपाला बानोळा म्हणून घेऊन येते. तिच्या शेतामध्ये जे जे असेल ती आताही तिने भरपूर असे टोमॅटो, मिरच्या, भाजीपाला सर्व काही घेऊन आलेली. आणि त्यानंतर ती फ्रेश झाली, दादांच्या फोटोचं दर्शन घेतलं तिने. माझ्या वडिलांना आम्ही दादा म्हणायचो, तर दादांच्या फोटोचंही दर्शन घेतलं आहे आणि इथे बाहेर आगारीही अर्पण केली आणि दर्शन घेतलं. त्यानंतर आता सर्वच माणसं जमा झालेले होते आणि जेवण वाढायचं होतं, तर खीर कढी वगैरे गरम करायला ठेवली, ती गरम झाली. त्यानंतर तेलही गरम करायला ठेवलं, कारण आपलं तळण बाकी होतं. कुरडया तळलेल्या होत्या पण बाकीचं तळण बाकी होतं, तर मी ते तळण करत होती. तोपर्यंत बहीण आणि वहिनी त्यांनी मग ताटं सर्वांना वाढले. भरपूर अशा भाज्या असतात, मग ताटं वाढायलाही भरपूर वेळ लागतो, यामध्ये भरपूर स्वयंपाक असतो. तर इकडे खाली माझी बहीण आणि वहिनी जेवण वाढताय आणि मी इकडे वडे तळते. पितृश्राद्ध स्वयंपाकाचे सर्वच पदार्थ अतिमहत्त्वाचे असतात, पण त्यामध्ये उडदाच्या वड्यांना जास्तीचं महत्त्व असतं. या पितरांच्या स्वयंपाकामध्ये भरपूर असे पदार्थ असतात, त्यामध्ये खीर असते, आमटी असते, कढी भात असतं आणि वडे असतात.
उडदाचे वडे, कुरडई पापडी आणि आळूवडी असते, पातोड्याच्या वड्या असतात आणि भरपूर अशा भाज्या असतात. त्यामध्ये मेथी, डांगर, भोपळा, भेंडी, गवार, कारलं, भरपूर भाज्या असतात, लिंबू आणि भात असतो, पोळी, असं काहीसं जेवण असतं. इकडे जेवणाचे ताटही तयार झालेले. बहिणीची मुलगी आली, तिनेही त्यांना ताटं वाढायला मदत केली. त्यानंतर मग सर्व माणसांनी हातपाय वगैरे धुतले आणि सर्व माणसं आता जेवायला बसले. भावाने सर्वांना गंध लावला आणि एक उपास करू असतो, मग उपास करूच्या पायाही पडल्या. माझे वडील जसे गेले त्यानंतर जे महिने घालतात तेव्हापासून 3 नंबरचे दाजी उपास करू म्हणून होते, तर ते आताही तेच उपास करू म्हणून असतात. मग भावाने त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग सर्व माणसं जेवायला बसले. मग माणसांना काय हवं नको ते आई सांगत होती. मी माझं इकडे तळण चालूच होतं आणि बाकीचे मग माणसांना हवं नको ते बघत होते. असे काहीसे माणसांचे जेवणं चालू आहे आता. काही पाहुणे आलेले होते आणि काही अजून येणार होते असं. आणि अगोदर आता जे आलेले होते ते पाहुणे जेवतात ते. अजून मोठी बहीण काय आलेली नव्हती, कारण तिचे चिल्ले पिल्ले नातू, मग त्यांना थोडंसं उशिरा उठता आणि मग आवरायला थोडा वेळ लागतो. मग तीही यायची बाकी होती आणि माझी 4 नंबरची बहीणही आलेली नव्हती. तिला प्रत्येक वेळेला यायला काही जमत नाही, थोडी लांब राहते ती नाशिकला, मग तीही आलेली नव्हती. आणि बाकीचे पाहुणे आता जेवतात ते, माणसांचे जेवण होतील, त्यानंतर मग महिला मंडळी जेवण करेल. तळण्याचे काम झाले आता माझे आणि त्यानंतर मीही त्यांना जेवण वाढायला मदत केली. माणसं अजून जेवतात ते. जय पण आलेला आहे आता, तो फ्रेश होईल आणि त्यानंतर तो बाबांचं दर्शन घेईल, मोठ्या भावाचा मुलगा जय, आणि मग नंतर तोही जेवायला बसेल.
ही मेन ही दादा आवडणारी ना आताशी येऊ राहिली माझी सुला, पाय ती सुला.
आम्ही 5 बहिणी आणि 2 भाऊ आहेत मला. ही सर्वात मोठी बहीण, आम्ही तिला अक्का म्हणतो, पण माझे वडील तिला सुला म्हणायचे, कारण तिचं नाव सुलोचना आहे. ती माझ्या वडिलांची खूपच लाडकी होती, पहिली पहिली मुलगी. आता तीही आलेली आहे आणि जयदादाही फ्रेश झाला आणि दोघं आता पूजा करताय बाहेर, आगारीला तूप वगैरे वाहताय. आणि जय पण माता त्यांना त्याला लगेच ताट बनवतो आणि तोही लगेच माणसांसोबत जेवायला बसून जाईल. पूर्वा दिदी आणि प्रतीक दादा अजून शाळेतनं काय आलेले नव्हते, मग ते आल्यावर तेही नंतर जेवण करतील. काहीसं असं चाललेलं आहे आपलं. आता महिला मंडळ जेवायला बसणार आहे, तर मग परत थोडंसं आपल्याला तळण करायचं आहे, तर मग परत गॅस पेटवला, तेल तापायला ठेवलं आणि थोडेसे भजे वगैरे काढून घेतले आणि नंतर मग आता महिला मंडळाला पण जेवायला बसायचं आहे. इथे रुदू खीर पितोय, त्याला खीर खूप आवडते, बहिणीचा नातू. हे बघा किती गोंडस आहे आणि त्याला बाकी नाही जेवण करायचं आहे, पण मग खीर प्यायची. मग प्लेटमध्ये खीर घेतली आणि तो खीर पितोय. आणि इकडे माऊ बसलेली त्याच्याकडे बघते, तिला बोललेलं तू पण खाते का, तर ती बोलली नाही, मला तुमच्यासोबत बसायचं सर्वांसोबत. मग ती आमच्यासोबत नंतर थोडं थोडं तिने जेवण केलं.
पितृपक्षामध्ये तिथीनुसार पितरांना जेवू घालायचे असते. त्यानुसार आज माझ्या वडिलांच्या दशमीची तिथी आहे, त्यानुसार मग आज माझ्या वडिलांना जेवू घातलं. आता माणसांचेही जेवणं झालेले, आता महिला मंडळ जेवायला बसलेले आहे. आम्ही सर्वांनी सोबतच जेवणं केले. त्यानंतर मग थोडंफार होतं ते आवरलं आणि त्यानंतर मग भरपूर अशा गप्पा. लहाना भाऊ, दाजी, मोठ्या भावाला थोडं काम होतं, तो बाहेर गेलेला, त्याच्यामुळं लहाना भाऊ होता, दाजी होते, बहिणी सर्व एकत्र जमल्यावर कुठे वेळ जातो कळत नाही आणि कोण कोणाशी काय बोलतंय ते कळत नाही. त्यामुळे मग सर्व म्यूट करून आणि व्हॉइस ओव्हर केलेलं आहे पूर्णच व्हिडिओला, कारण आवाज खूप होता. सर्व जमल्यावर गप्पा गोष्टी खूप रंगतात, मग आवाज येत नाही व्यवस्थित. तर छान असा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
आय मावशी,
तू एक घेऊन टाकायचा ना असं चष्मा. मग लावून घ्यायचा ना.
कमरे तोडायची.
हिरो पुढं माग heroine.
Bye bye. Bye bye.
मला पण.
जाय ना.